श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जर घटस्थापना केली नसेल तर अखंड दिवा कसा आणि कुठे लावावा. या वर्षी बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. तर नवरात्रीमध्ये नऊ दिवस देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. घटस्थापना करून कलश स्थापना केली जाते. अखंड दिवा लावला जातो. दुर्गा सप्तशतीचे पाठ केले जातात. कन्याभोजन, कन्यापूजन, हवन करून नऊ दिवस अगदी भक्तिमय वातावरण आणि उत्साहाने देवीचे पूजन केले जाते. पण सर्वांच्याच घरामध्ये घटस्थापना केली जात नाही. तर मग त्यांनी देवी भवानी आईसाठी नऊ दिवस अखंड दिवा लावावा का, आणि लावला तर तो कुठे लावावा आणि कसा लावावा याबद्दलचा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये कोणी जर घटस्थापना करत नसेल आणि अखंड दिवा लावण्यासाठी इच्छुक असतील तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि त्याच्याबद्दल माहिती सांगा, म्हणजे त्यांनाही याचा उपयोग होईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर अखंड दिवा म्हणजे काय, तर खंड न होणारा दिवा. तर जोपर्यंत देवीची नऊ रूपांची आपण नऊ दिवस पूजा करणार आहात तोपर्यंत हा दिवा आपण तेवत राहावा किंवा ठेवावा लागेल. म्हणून तुम्ही जर हा दिवा लावायचे ठरवले आहे तर तुमच्या मनामध्ये जर आले आहे की तुम्ही नऊ दिवस या दिवाला व्यवस्थित ठेवू शकता आणि त्याला व्यवस्थित त्याची काळजी घेऊ शकता, तर तुम्ही नक्कीच हा दिवा आपल्या देवघरामध्ये किंवा त्याच्या बाजूला जिथेही तुम्ही व्यवस्थितपणे त्याची काळजी घेऊ शकता तिथे तुम्ही हा दिवा नक्की लावायचा आहे. बघा, तुमच्या देवघरामध्ये जागा नसेल तर एखाद्या पाटावर किंवा चौरंगावर देखील कलश आणि दिव्याची स्थापना तुम्ही करू शकता. तर आता तुम्ही म्हणाल की देवघर कशा प्रकारे असावे, कुठे असावे, तर देवघर हे आपण जसं पूर्वेकडे तोंड करून उभे राहिले तर आपल्या उजव्या हाताकडे आग्नेय दिशा असते आणि आपल्या डाव्या हाताच्या कोपऱ्याकडे ईशान्य दिशा असते. तर ईशान्य म्हणजे उत्तर दिशा. तर आपले देवघर त्याच दिशेला असावे. तर या देवघरामध्ये जर आपण पूर्वेकडे तोंड करून उभे राहिलो तर उजव्या हाताकडे हा दिवा ठेवायचा आहे आणि डाव्या हाताकडे आपल्याला कलश स्थापना करायची आहे. तर तुमच्याकडे कलश तुम्ही दररोजच्या पूजेमध्ये तुमचा आहेच तर खूपच उत्तम. पण तुम्ही जर कलश स्थापना केलेली नाही आणि दिवा ठेवायचा तर या नवरात्रीमध्ये तुम्ही नऊ दिवस नक्कीच कलश स्थापना करा आणि उजव्या साईडला उजव्या हाताकडे तुम्ही हा दिवा नक्की प्रज्वलित करा. आता कलश स्थापना कशी करावी तर तुम्हाला माहिती आहे की तुम्ही स्वच्छ पिण्याच्या पाण्याचा तांब्या भरून घेऊन त्याच्यामध्ये हळदी कुंकू, अक्षता, फुले, एक रुपयाचं नाणं आणि सुपारी टाका. कलशाला कुंकवाने तुम्ही स्वस्तिक आणि पाच रेघा ओढून घ्या. हळदी कुंकवाचे बोटे लावा आणि कलशावरती खायची किंवा आंब्याची पाच सात पाने तुम्ही ठेवा. आणि कलशावरती ठेवण्यासाठी तुम्ही नवीन नारळ घ्यायचा आहे. घटस्थापनेच्या दिवशी नवीन नारळ घेऊन त्याच्यावरती तुम्हाला ठेवायचा आहे. आणि जिथे तुम्ही कलश मांडणी करणार आहात त्याच्या खाली तुम्ही तांदळाची रास करा आणि त्याच्यावरती तुम्ही हा कलश ठेवायचा आहे.
तुमच्या डाव्या बाजूला तुम्ही देवघरामध्ये डाव्या बाजूला कुठेही तुम्ही कलश ठेवण्यासाठी जागा असेल तर तिथे ठेवायचा आहे. कलश स्थापना झाल्यानंतर तुम्ही आता मी तुम्हाला दिव्याबद्दल सांगते की दिवा तुम्हाला तुमच्या उजव्या बाजूला ठेवायचा आहे. तर अखंड दिवा प्रज्वलित करायचा जर मनात असेल तर तुम्हाला काही नियमांचे पालन हे नक्कीच करायचे आहे. बघा, दिवा विझला तर तसं चालणार नाही. तुमच्या मनात इच्छा असेल तर तुम्हाला ते नऊ दिवस प्रज्वलित व्यवस्थित राहायला पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. बघा, जेव्हा आपण अखंड दिवा लावतो तेव्हा त्याची नऊ दिवस काळजी घ्यावी लागते, तो हलवायचा देखील नसतो. अखंड दिव्याची काळजी काय घ्यायची त्याबद्दलचा व्हिडिओ मी आपल्या चॅनेलवर नक्की टाकणार आहे, त्याची लिंक मी तुम्हाला देईन, ते व्यवस्थित तुम्ही बघून घ्या आणि त्यानंतरच अखंड दिवा लावा. तर तुम्हाला अखंड दिवा लावताना थोड्या साय मोठ्या साईजचा दिवा घ्यायचा, म्हणजे दररोज आपण देवपूजेला जो निरांजन वापरतो, आरती करताना किंवा देवघरासमोर ठेवतो तो छोटा दिवा असतो. तुम्हाला नऊ दिवस अखंड दिवा ठेवायचा आहे तर तुम्ही पितळेचा किंवा तांब्याचा आपल्या सामर्थ्याप्रमाणे दिवा घ्या किंवा मातीचा दिवा चालत असेल तर तो पाण्यात अगोदर एक दिवस बुडवून ठेवा आणि वाळल्यानंतर तो दिवा वापरा. तुम्ही पितळेचा, तांब्याचा किंवा कोणाकडे चांदीचा सामर्थ्याप्रमाणे दिवा असेल तर तो तुम्ही घेऊ शकता. फक्त तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की तुम्हाला दिवा खाली ठेवायचा नाही. तुम्हाला दिव्याखाली लाल कपडा अंथरून त्याच्यावरती तुम्ही तांदळाची अष्टदल कमल बनवावे, त्यानंतर हळदी कुंकू व्हावे आणि त्याच्यावरती तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. आणि तुम्हाला वात जी तुम्ही बनवणार आहात ती अष्टदल कमल बनवल्यानंतर तुम्ही दिवा ठेवणार आहात तर त्या दिव्यामध्ये जी वात बनवणार आहात ती तुम्ही सर्जिकल कॉटन नाही घ्यायचं. सर्जिकल कॉटन म्हणजे जे मेडिकलमध्ये मिळतं ते कॉटन घ्यायचं नाही. अगदी तुमच्या प्युअर जो कॉटन कापूस असतो तो कॉटन घेऊन तुम्ही त्याची डबल वात व्यवस्थित बनवायची. वात मोठी बनवा, कारण नऊ दिवस पुरली पाहिजे. सव्वा हात लांब एवढे वात बनवली जाते. आता या दिव्यामध्ये तेल कोणते घालायचे तर तिळाचे तेल अगदी शुद्ध असेल, तुम्हाला माहिती आहे का प्युअर शुद्ध तिळाचे तेल आहे तर ते तुम्ही वापरायचं आहे आणि त्याच्याद्वारे तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. हा दिवस नऊ दिवस अखंड राहिला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जे तेल वापरणार आहात ते दररोज इकडे तिकडे किचनमध्ये ठेवलेलं असं नाही घ्यायचं. याची काळजी घेऊन देवघरामध्ये ती ज्यावेळेस इतर कोणाचे खरकटे किंवा वगैरे हात लागलेले नाही, व्यवस्थितपणे ती बॉटल डब्बा तुम्ही ठेवणार आहात ते व्यवस्थितपणे तिथे जवळच ठेवायचे आणि दररोज त्या दिव्याची काळजी घ्यायची आहे. त्या दिव्याला तेल घालणार आहात त्यांनी सकाळी अंघोळ करून त्याच्यामध्ये तेल ओतायचे आहे. जेव्हा तेल संपेल त्यावेळेस त्याच्यामध्ये तुम्ही तेल घालायचे आहे आणि ही बॉटल तुम्ही तिथे सेपरेट ठेवायची आहे. अखंड दिवा लावताना तुम्ही लक्षात घ्यायचं आहे की तुम्ही त्याच्याकडे कोणीतरी तुम्हाला लक्ष द्यायला हवं. आता समजा तुमच्याकडे तुम्ही घराबाहेर जाणार, नोकरीनिमित्त बाहेर पडणार आहात तर तुमच्या घरामध्ये कोणी एक व्यक्ती असली पाहिजे की बघा लहान मुले जरी असली तर कोण त्या दिव्याकडे लक्ष देणार का, म्हणून तुम्ही घरातून बाहेर पडताना बघा जर नऊ ते सहा जर गेला तर दिवा तेवढा वेळ मोठा आहे की नाही, तेवढा नऊ तास चालू शकतो का याची काळजी घेऊन तुम्ही तो दिवा चालू करायचा आहे.
तसेच तुमच्या घरामध्ये कोणी ना कोणी त्या दिव्याकडे लक्ष द्यायला हवं याची काळजी घेऊन तुम्ही दिवा लावायला सुरुवात करायची आहे किंवा तुम्ही व्यवस्थित लक्ष देऊन ही काळजी घेऊ शकता. आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्ही दररोज नऊ दिवस तो दिवा ठेवणार आहात तर तुमच्या देवाऱ्यामध्ये तुम्ही दररोज सकाळी आणि संध्याकाळी हळदी कुंकू फुले अक्षदा व्हायची आहेत, अक्षदा व्हायची आहे, धूप आणि दीप हे तुम्हाला दररोज सकाळी आणि संध्याकाळी करायचं आहे. देवीची आरती तुम्हाला दोन्ही वेळेला करायची आहे. सकाळी तुम्ही लवकर उठा, तुमच्या कामाच्या आधी तुम्ही व्यवस्थितपणे याची काळजी घ्यायची आहे की तुम्ही सकाळी स्नानाआधी उरकल्यानंतर तुम्ही त्याच्यानंतर देवघरामध्ये जाऊन तिथे दिवा लावलेला आहे तर कलश तुम्हाला हलवायचा नाही आणि दिवाही हलवायचा नाही आणि देव देखील तुम्हाला हलवायचे नाहीत, कारण तुम्ही घटस्थापना करत नसाल तरीसुद्धा देवघटी बसलेले असतात, त्यामुळे देवांना या नऊ दिवसामध्ये हलवायचे नाही, त्यांना लांबूनच हळदी कुंकू फुले अक्षता व्हावी. आरती करताना तुम्ही शक्य असल्यास गाईचे शुद्ध तुपाचे फुलवात बनवा आरतीसाठी किमान, तर आरतीसाठी तुम्ही दुसरे निरंजन घ्या, हा अखंड दिवा तुम्ही हलवू नका. आणि त्या निरंजनाद्वारे तुम्ही देवीची सकाळी आणि संध्याकाळी दररोज आरती करायची आहे आणि नऊ दिवस तुम्ही नऊ प्रकारची फुले वाहायची आहेत. ते नाही जरी वाहिले तरी तुम्ही आपले लाल फूल, आपल्याला सहज उपलब्ध होणारे जास्वंदीचे फूल, शक्य होत असेल तर गुलाबाचे फूल, झेंडूचे फूल हे कलशाला आणि दिव्याला नक्की वाहा. आपल्या देवघरातल्या देवांना सुद्धा ही फुले तुम्ही वाहू शकता. आणि नऊ दिवस देवीला नऊ प्रकारचे नैवेद्य, अगदी साधे घरात उपलब्ध असणारे साहित्य, तुम्ही दूध, साखर, तूप, मध, गूळ, केळी, नारळ अशा प्रकारचे नैवेद्य दाखवू शकता. सर्वात देवीला उत्तम नैवेद्य म्हणजे तुम्ही केळीचा नैवेद्य, फळ्यांचा नैवेद्य म्हणून हे दररोज जरी ठेवले तरी छान आहे, पण तुम्ही नैवेद्य ठेवायचा आहे. त्याच्यानंतर आरती वगैरे झाल्यानंतर थोड्या वेळानंतर हे उचलून सर्वांनी तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्ही दररोज नैवेद्य आणि आरती करायची आहे. त्याच्यानंतर तुम्ही दिवा ज्या वेळेस तेवत ठेवता तर त्याच्यामध्ये वरती फूल आल्यासारखं होतं, काजळी धरते, तर हे कार्बनने तयार झालेली काजळी तुम्हाला अलगद हाताने हळूवारपणे काढून घ्यायची आहे. तर आता हे काढताना तुम्हाला प्लकरचा वापर करायचा आहे आणि अलगद हाताने काढायचा आहे. पण जर तुम्हाला का असं वाटत असेल काजळी काढताना दिवा विजेल तर तुम्ही छोटासा दिवा त्याच्या बाजूला तात्पुरता त्यावेळी लावा, पण दिवा लावताना अखंड दिव्याने तो दिवा लावा. त्याच्यानंतर काजळी काढा आणि दिवा चालू ठेवा. समजा त्यावेळेस दिवा विझला तर जे तुम्ही त्याच अग्नीने दिवा लावून ठेवला त्यांनी तुम्ही तो दिवा परत लावा असे मनामध्ये काहीही विचार आणू नका. असे म्हणतात की अखंड दिवा लावल्याने घरातील वास्तुदोष दूर होतात आणि आपल्या घरात सुख समृद्धी येण्यास मदत मिळते आणि सकारात्मक ऊर्जा सुद्धा निर्माण होते. म्हणून तुम्ही अशा प्रकारे नक्कीच या नवरात्रामध्ये अखंड दिवा प्रज्वलित करू शकता. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, इतर वेळेस दिव्याने दिवा लावू नये, पण नवरात्रीतील अखंड दिवा हा दिव्याने लावला जातो. आता घटस्थापना केली नाही आणि अखंड दिवा कसा लावायचा, तर आपल्या देवघरामध्ये आपली देवी आई असते, त्याच्यासाठी तुम्ही नक्कीच अशा प्रकारे अखंड दिवा प्रज्वलित करू शकता.
आता हा दिवा तुम्हाला उचलायचा कधी? तर नऊ दिवस तुम्ही पूजा केली, अखंड तुम्ही दिवा ठेवला. आता हा दिवा उचलायचा कधी? तर नवरात्रीचे नऊ दिवस पूजा झाल्यानंतर आपल्याला दशमीच्या दिवशी म्हणजे आपण ज्या दिवशी दसरा म्हणतो त्या दिवशी तुम्हाला हा दिवा उचलायचा आहे. तर दसऱ्याच्या दिवशी तुम्ही गोडधोड नैवेद्य दाखवायचा आणि तुमच्या दिव्यामध्ये तेल असेल तर तुम्ही तो विझवायचा नाही. तुम्ही दिवा हलवून घ्या, म्हणजे थोडासा सरकवा, जागा बदला आणि तेल संपल्यानंतर तुम्ही तिथून दिवा हा उचलू शकता. तर अशा प्रकारे काळजीपूर्वक तुम्ही हा दिवा आपल्या देवघरामध्ये नक्की प्रज्वलित करा आणि देवीची भक्ती करा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक करून हा व्हिडिओ तुमच्या इतर मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करायला विसरू नका. आणि तुम्ही अजूनही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभारी. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.